म्हणजे पस्तीस वर्ष झालं रोजा उपवास करतो मी. हे आमच्या घराच्या शेजारी मुस्लिम लोक असल्यामुळं पहिले डोले होते आमच्याकडं. पाचच्या नंतर काहीच करायचं नाही, पाणी प्यायचं नाही, खायचं नाही, चहा नाही, थुंकासुद्धा गिळायचं नाही. रक्त काय वेगवेगळे का?
अजून काय बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ह्याने येते ते नमाजच्या टायमाला येऊन बसते, ती उपास सोडायच्या टायमाला.
असताना त्यावेळेसपासून बघतो आणि आता मोठा झालो तरी पण काका अजूनही जिवंत आहेत आणि त्यांनी रोजा आणि नमाज आपल्या.